जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. विरोधकांना मत मिळवायचे आहेत, त्यामुळे योजना बंद पडण्याचे खोटे आरोप करत आहे. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांचा विरोधकांवर घणाघात. पुन्हा आमचे सरकार येणार असून ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार असल्याची माहिती मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील करोडो महिलांना फायदा होत आहे. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजेनेमुळे राज्यातील करोडो महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. मात्र विरोधकांकडून खोटे आरोप केले जात असतील, ही योजना बंद पडणार नाही आहे. आमचे पुन्हा सरकार आल्यावर योजना सुरू राहणार आहे. विरोधकांना मत मिळवण्याचे आहेत, त्यामुळे योजना बंद होतील असे खोटे नाटे आरोप विरोधकांकडून केले जात असल्याचा टोला मंत्री विजयकुमार गावित यांनी विरोधकांना लगावला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आहे, कारण की आमचं सरकार आलं तर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं डबल करू असू, त्याच्यामुळे संपण्याचा प्रश्नच नाही. ते मतं मिळू नये म्हणून ते अशा खोट्या अफवा पसरतात. त्यांच्या खटाखट पैशाचे तर पैसे मिळाले नाही. खोटं बोलायची सवय आहे विरोधकांना.